श्री Tuljabhavani मंदिर संस्थानामार्फत भाविकांना लवकरात लवकर लाडू प्रसादची सेवा आपण सुरू करणार आहोत. याच्यामध्ये आपण ई निविदा प्रक्रिया राबवून जे उत्कृष्ट लाडू पुरवठादार यांच्या आपण बैठक घेऊन त्यांचे तांत्रिक छाननी, आर्थिक छाननी करून आपण ChitaleBandhu या एक नामांकित मिठाई दुकानदार आहे, त्यांना आपण आदेश दिलेली आहे. सो लवकरात प्रत्येक भाविकांना आई तुळजाभवानीची लाडू प्रसाद मिळणार आहे.
सर, बालाजीला देव जातो, त्याच्या ह्याच्यामध्ये काही साम्य असणार आहे का, काही वेगवेगळी त्याच्यामध्ये रेसिपी असणार आहे का?
रेसिपी आपण साधारणतः मोतीचूर असा लड्डू असणार आहे आणि रेसिपी आपण मंदिर संस्थांमध्ये डिस्कस करून जे काही उत्तम चवचे लाडू दिली पाहिजे असं आपण त्यांना सूचना दिली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.